नमस्कार शिक्षक बांधवांनो, मी श्री DB PATIL. आज आपण विद्यार्थी लाभाच्या योजना या महत्त्वपूर्ण विषयावर माहिती घेणार आहोत. या योजना केवळ आर्थिक सहाय्यापुरत्या मर्यादित नसून विद्यार्थ्यांचे शिक्षण टिकवून ठेवणे, गुणवत्तापूर्ण बनवणे आणि सामाजिक समतेकडे वाटचाल करण्यासाठी प्रभावी साधन ठरतात. चला तर पाहूया प्रत्येक योजनेचं संक्षिप्त स्पष्टीकरण. आणि हो, नजर चुकीने अंक व योजनेची माहितीत थोडा तफावत वाटल्यास अधिकृत माहितीची पडताळणी करावी ही विनंती. विद्यार्थी लाभाच्या योजनांचे उद्दिष्टे. 1. गुणवत्तापूर्ण शिक्षण व अध्ययन निष्पत्तीमध्ये वाढ. 2. शालेय शिक्षणात लिंग समभाव प्रस्थापित करणे. 3. सर्व स्तरांवर समता व समावेश सुनिश्चित करणे. मुख्य विद्यार्थी लाभाच्या योजना. 1. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, शाळा सोडणं कमी करणं व कुपोषणावर मात. प्राथमिक शासकीय अनुदानित शाळांमध्ये सर्व मुलांसाठी प्रत्यक्ष आहार 2002 पासून सुरू. 2. मोफत पाठ्यपुस्तक योजना, गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकांअभावी शिक्षणात गळती होऊ नये. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत युडायस प्रणालीवर आधारित वितरण. 3. उपस्थिती भत्ता योजना, इयत्ता पहिली ते चौथीतील मागासवर्गीय व दारिद्र्य रेषेखालील मुलींसाठी प्रत्येक दिवसाला 1 रुपया, मासिक 75% उपस्थिती आवश्यक. 4. अहिल्याबाई होळकर मोफत बस प्रवास योजना, ग्रामीण भागातील मुलींना गावात शाळा नसल्यास इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंत मोफत बस सेवा. 5. मोफत गणवेश योजना, इयत्ता पहिली ते आठवीच्या मुलामुलींसाठी. SC Saint VJNT BPL संवर्गासाठी दोन संच दरवर्षी. 6. राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना, इयत्ता आठवीतील दारिद्र्य रेषेखालील शाळेपासून 2 किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या मुलींसाठी. 7. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, अपघातामुळे मृत्यू झाल्यास 1.5 दशांश लाख रुपये, अपंगत्वासाठी 75,000 रुपये ते 1 लाख रुपये, शस्त्रक्रियेच्या खर्चासाठी इंडियन रुपी 1 लाखांपर्यंत अनुदान. विद्यार्थी गुणवत्ता वाढवणाऱ्या योजना. 1. NMMS राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजना, इयत्ता आठवीतील आर्थिकदृष्ट्या मागास व बुद्धिमान विद्यार्थ्यांसाठी. 2. अल्पसंख्याक प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती, पहिली ते दहावीपर्यंतच्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी. 3. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, आर्थिक दुर्बल मुलींसाठी दरमहा 30 रुपये मदत. 4. सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजना, इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत वर्गानुसार 1000 रुपये ते 2000 रुपये शिष्यवृत्ती. 5. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना, पाचवी व आठवीच्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी दरमहा 500 रुपये ते 750 रुपये. परीक्षा राज्य परीक्षा परिषद, पुणे. 6. शासकीय वसतिगृह योजना, मागासवर्गीय व गरजू विद्यार्थ्यांसाठी निवासाची सुविधा. 7. शासकीय विद्यानिकेतन योजना, गुणवत्तापूर्ण माध्यमिक शिक्षणासाठी. पाचवीमध्ये निवड 1995 पासून सुरू.
8. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, अपंग विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपकरणे व आर्थिक सहाय्य. 9. राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा NTSE, 10वीपर्यंतच्या प्रज्ञावान विद्यार्थ्यांना राज्य व राष्ट्रीय स्तरावर निवडून आर्थिक मदत. 10. राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना, अनुसूचित जातीतील 10वीच्या विद्यार्थ्यांना 75%पेक्षा अधिक गुण मिळाल्यास 11वी 12वीमध्ये दरमहा 300 रुपये. 11. अनुसूचित जातीसाठी गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना, उत्पन्न मर्यादा इंडियन रुपी 2 लाखपेक्षा कमी असलेल्या विद्यार्थी, निवासी अटी लागू. 12. सफाई कर्मचारी पालकांच्या पाल्यांसाठी योजना, पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांच्या मुलांना 110 रुपये ते 750 रुपये प्रतिमाह व अतिरिक्त अनुदान. 13. मुलींसाठी मोफत शिक्षण योजना 1995 पासून सुरू, कुटुंबातील पहिल्या दोन मुलींसाठी. 14. शालेय आरोग्य तपासणी योजना, त्रैमासिक तपासणी, वैद्यकीय पथक. BPL विद्यार्थ्यांवर विशेष भर. 15. हंगामी वसतिगृह योजना, स्थलांतर करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी. ऊसतोडणी, वीटभट्टी कामगारांच्या पाल्यासाठी. धन्यवाद.